व्यासपीठावर जे काही दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही प्रामाणिकपणाने ऐकावे. आपले शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे संस्थेचे अध्यक्ष शांताराम भोईर, आता सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा बाकी आदरणीय व्यासपीठ थोडक्यात आणि गुरुवर्य, तसेच माझे सहकारी मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, मी 1981 सालापासून हे लिपिकाचं पद धारण केलं. कसं केलं तर ते आपल्या श्रोत्यांनी बरेच जणांनी आपल्याला कथन केलेलं आहेच, पण प्रथम मी त्यांना आपल्याला एकच सांगू इच्छितो की किसनबाबा भेरे, कैलासवासी किसनबाबा भेरे आणि कैलासवासी शांताराम भाऊ घोलप यांना मानवंदना करून त्यांनी जे आपल्याला हे शिक्षणाचं योगदान दिलं ते आपण कधीही विसरू शकत नाही. मुळात म्हणजे हे योगदान असं त्यांच्यामुळे मिळालं की आपण आज 25 कुटुंब त्याच्यावरती उदरनिर्वाह करत आहोत आणि आपणही भावी शिक्षण घेत आहोत. तर ते शिक्षण घेत असताना आपल्याला एकच विनंती करतोय मी की आपले जे कोणी बहीण भाऊ शाळेत येणारी असतील तर त्यांनी सुरुवाती पाचवीपासूनच या शाळेमध्ये सुरुवात करावी. कारण आज टेक्नॉलॉजी आलेली आहे. मराठी शाळेचं शिक्षण बघितलं आणि इथलं शिक्षण बघितलं याच्यात भरपूर तफावत आहे. जे काही माझ्या सर्व्हिसमध्ये काही चढ उताराचे योग आले असतील तर त्याला मी सक्षम आहे, नाही असं नाही. आता जे मुख्याध्यापकांनी जे कथन केलं की बाबा यांनी आपल्याला पुढच्या भावी याच्यामध्ये येणाऱ्या अडचणींना पण त्यांनी कधीही हाक मारा, मी साथ द्यायला तयार आहे. कोणत्याही वेळ प्रसंगी असेल, कोणताही प्रश्न असेल, पण आपलं एक धोरण असावं की पुढील वर्ग हे 11वी 12वीचे जर होत असतील तर आपल्याकडे प्रस्ताव कधीच पडलेले, पण त्याला आपल्या भाविक मधल्या संस्थेने त्याचा विचारविनिमय केला नाही. तो जर केला असता तर आज आपली 12वीपर्यंत स्ट्रेंथ राहिली असती. बरोबर सर? म्हणजे आता पुढचं जी झाडाची पालवी तुम्ही जर निघालेलीच आहे तर तुम्ही त्या गोष्टीचा विचार करावा असं मला वाटतंय. तुम्हाला एक छोटीशी त्याच्यावरती आधारित मी एक कविता वाचून दाखवतो, बाकी दुसरं काय आता बोलत नाही कारण मुलांची पण मानसिकता दिसत नाही. नाही, मुलांची जरा ऐका. 38 वर्षापूर्वी घेतली होती लेखणी हातात, कळले नाही कसे दिवस सरतात. किती कागद रंगवली, फाडली सरकवली जपली या जीवनाच्या आखाड्यात. निवृत्त होतोय आज मी सरस्वतीच्या मंदिरात, सरस्वतीच्या मंदिरात. कितीतरी पिढ्या आल्या गेल्या, सर्वांशी समरस झालो मी. आपलेच मानून सर्वांना त्यात रमलो मी. झाले जरी देव, झाले जरी हेवे दावे, कुठता लोकी मनात. निवृत्त होतोय आज मी, निवृत्त होतोय आज मी सरस्वतीच्या मंदिरात, सरस्वतीच्या मंदिरात. केले खूप कष्ट, वेळ घालवलं नाही वेस्ट, झालो बाप नम्रतेचा, समृद्धीचा, प्रतीकतेचा बेस्ट. चिमणीची चिवचिव चिवचिव ऐकून कधीही केले नाहीत कान बंद. पाठीची चिवचिव चिवचिव वाटते खूपच छान, म्हणून बंगला बांधतानाही त्याच्यासाठी घरटं केलं होतं लहान. निवृत्त होतोय आज मी सरस्वतीच्या मंदिरात, सरस्वतीच्या मंदिरात. आली जरी संकट एकावर एक, तरीही घातली नाही संकटांना भीक. मी नावाचा, म्हणजे टोपण नाव होतं मला बंड्या. मी नावाचा बंड्या, शत्रूला लावल्या शेंड्या, कधीही मारल्या नाहीत शाळेला दांड्या. स्वतःचा खर्च करून भरपूर केली कामं, मुखात घेऊन ओझरच्या विघ्नेशाचं नाम. निवृत्त होतोय आज मी सरस्वतीच्या मंदिरात, सरस्वतीच्या मंदिरात. असा जीवनातला काळ जो सोहळा जो आपल्या संस्थेने आयोजित केला त्यांना मी धन्यता देतो आणि त्यांचे आभारही मानतो. बाकी दुसरं घ्यायला झालं ते विसरून जायचं. याच्या पुढे तुम्ही ज्या अडचणी येतील त्याला मी सक्षम आहे. Thank you.
माझ्या मते मी जिथून या शाळेमध्ये आहे, पहिल्यांदाच प्रकाशदादाला एक कविता बोलताना, माईक घेताना मी आज पहिल्यांदाच पाहिलं. त्यांच्या पूर्ण कवितेमध्ये त्यांनी या शाळेमध्ये जे जे केलं त्याचाही उल्लेख होता आणि त्यांच्या कुटुंबाचाही उल्लेख होता.